शुभ दुपार मंडळी. रुद्रांश आला शाळेतून, आता थोडा वेळ खेळेल तो, फ्रेश वगैरे झालेला आहे. आणि त्याने शाळेत जायच्या वेळेसच मला सांगितलं होतं की मी शाळेतून आलो की मला स्टँडिंग लाईन बनवून देशील मम्मी. तर आता त्याला तेच बटाटा सोलून स्टँडिंग लाईन बनवून देते. तर 1 किलो बटाटे आठवड्याचे आणलं तर स्टँडिंग लाईनच खाण्यामध्ये जाते. असा तर तो बटाटे काही खात नाही, फक्त हे फ्रेंच फ्राईज वगैरे आपण बनवून दिलं तर त्याच मार्फत तो बटाटे खातो. आणि खरं म्हणजे आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील ना, तर शक्य असेल त्यांच्या आवडीचे पदार्थ घरीच करून द्यावे, कारण बाहेरचे तेवढे हेल्दी नसतात, कधीचे ना कधीचे बनवलेले असतात. असं नाही की आपण घरचेच मुलांना खाऊ घालतो, बाहेरचे खातातच ते, पण शक्य असेल तर घरचेच पदार्थ बनवून देण्याचा प्रयत्न करावा. मला तर बऱ्याच बऱ्याच अशा गोष्टी म्हणजे रुद्रांशला आवडतात, त्या मी घरीच बनवते. असं पॅकेट वॅकेट खातो आणि तो खातो, पण तो मोजकेच खातो. बाहेरचे आता सगळेच पॅकेट नाही खात, चॉकलेट असतील, बिस्किट असतील, बरेच असे असतील, पण त्याला जे आवडतात तेच खातो. आणि आत्तापर्यंत रुद्रांशने ना फक्त लहान होता त्यावेळेस मॅरीगोल्ड खाल्ले, नंतर पतंजली खाल्ला, मग हॅपीवर आला, 20वर आला आणि परत आता हॅपी बिस्किट खातो. तर असं असते. आणि चिप्स, सोया स्टिक, टकाटक पण ते कुरकुरे वगैरे कधीतरी खातो, नाही खात तो एवढा, फक्त ते असं खातो, ते पण खूप दिवसानंतर खातो तो, काही जास्त खात नाही बाहेरचं. आणि घरीच मी जास्त जास्त बनवण्याचा प्रयत्न करते त्याला जे आवडतील ते पदार्थ, कारण आपण घरी तुरुत बनवून देतो, एकदम तात्काळ बनवून देतो, एकदम फ्रेश असतो. आणि घरचं म्हटलं तर जरा चांगलंच असते बाहेरचं खाण्यापेक्षा. आणि परफेक्टच आला पाहिजे तो पदार्थ अशी काही गरज नाही. आपल्याला जसं जसं येते तसंच बनवायचं, मग चांगलं होते, आपल्या हातातून चांगलं घडते शेवटी. संक्रांतीचा चिवडा लाडू काही संपला नाही आमच्याकडचा, तर आता संध्याकाळचा चहा सोबतच चिवडा आणि मुरमुऱ्याचा लाडू काढला आहे खायला. आणि रुद्रांशच्या पप्पांना वेळ पण नाही मिळत अशी सकाळी खायला, कधी नाश्ता असतो कधी नसतो, घाई गडबड असते. मग संध्याकाळच्या वेळेसच निवांत वेळ मिळते, मग अशा वेळेस त्यांना खायचं असेल तर खातात. आणि सोबत आहे काळी चहा, जेवणाला वेळ आहे अजून.
म्हातारा झालास का? मग चावून चावून खा ना, का दात नाही आहेत ना? का करते तुम्हाला दाखवते. हे बघा, काजू बदाम कुटते, खायला मागितलं ना आणि कुटत बसला. आता कुटल ना खायला, असं आहे, विचित्र प्राणी आहे हा पण.
मस्त दात आहेत चांगले खारुताईचे, छोटे छोटे दात, ते पण एकदम तेज धारदार. चावून चावून खावं लागते, तर कुटूनच खाते नेहमी, असंच करते. सकाळी भिजवून देते तर तो भिजवले बी खात नाही, काही नाही. आता पाय कुटता कुटता पडते तर उचलून खाते. खा, रोजच फरशी पुसते मी तसं पण, चांगले झाडून वगैरे केलेले आहे. असा हात एक बाजूला कर आणि मग कूट, मग उडत नाही. किमती आहेत ना वस्तू, असं हा असा धीरे धीरे कूट, धीरे धीरे कूट.
फालतूचे उद्योगधंदे करायची सवय आहे ना. आतापर्यंत चावून चावून खाऊन पण झाले असते, तर कुटत बसला, कुट ना खा, मला काय करायचे. अशी मुलं आहेत बघा, इच्चक पिच्चक. आमच्या घरच्या तर जास्तच इच्चक पिच्चक आहे. ते निधी पण एका रंगाची आहे आणि हा पण एका रंगाचा आहे.
इतके गोंधळ करतात ना हे मुलं. निधी पण आता आहे आमच्याकडे, आता रुद्रांशला पण खेळायला सोबत मिळाली आहे, त्याच्यामुळे दोघे मिळून इतके डोकं दुखवतात, मला तर त्रास येऊन जातो. निधीची मम्मी मस्त आहे आरामात आणि हे दोघे पण माझ्या मागे डोकेदुखी करून ठेवतात. आता त्याने कुटलं आहे काजू बदाम आणि खातो कुटून, असा आहे आमचा मुलगा रुद्रांश. एवढे लाडू बनवले संक्रांतीला, पण रुद्रांशने अजिबात खाल्लं नाही. रुद्रांश 6 वर्षाचा झाला पण त्याने अजून पण लाडू खाल्लं नाही, बऱ्याच अशा वस्तू खाल्ल्या नाही. आणि या उलट निधी आहे तर एक पण वस्तू अशी नाही आहे की ती खाणार नाही, सगळ्या वस्तू खातो, म्हणून ती आमच्याकडे असते किंवा ती कुठे पण राहू शकते. तिचं खाण्यापिण्याचे टेन्शन नाही, लहानपणापासून सवय आहे त्याच्यामुळे. रुद्रांशचा अभ्यास मी घरीच घेते आणि रुद्रांश कायम पहिला दुसरा नंबर आणतो. मागच्या वर्षी तर पहिला वर्ष होता त्याच्या कॉन्व्हेंटमध्ये आणि मागच्या वर्षी तर तो काही दिवस तर शाळेत थांबतच नव्हता. त्याच्यानंतर थोडाफार मग शाळेत रुळला. त्या वर्षी एवढं मी लाईटलीच घेतली होती, सिरियसली नव्हती घेतली अभ्यासाबद्दल. पण ह्या वर्षी रुद्रांश पण सिरियस आहे, छान अभ्यास करतो, हुशार आहे, कायम त्याचा पहिला दुसरा नंबर असतो. काय दुसरा नंबर असेल तरी फक्त काही पॉईंटनी मागे असतो, हुशार आहे. आणि मी शिकवते त्याला सगळं काही मी शिकवते. तो काही काही शब्द व्यवस्थित बोलत नाही ना, म्हणून मी तेवढं त्याच्यावरती प्रेशर देत नाही, नाहीतर आज पण अजून जास्त हुशार होऊ शकतो रुद्रांश, कारण त्याला जन्मजातच तो असा हुशार आहे अभ्यासामध्ये. सगळी गोष्ट म्हणजे आठवते त्याला, अभ्यास वगैरे सगळं लक्षात राहतो. पण तो काय करतो, नेहमी शाळेत गेला की रबर, पेन्सिल, इरेझर, शॉर्पनर हे सगळं हरवून येतो. पेन्सिल तर 3 दिवसामध्ये अख्खी पेन्सिल नाश करतो आणि लागते त्याला. आता तुम्ही बघा मी त्याच्यासोबत कसं बोलते, तो हिंदी आणि मराठी मिक्स बोलतो तोडक्या मोडक्या भाषेत, तसंच मी बोलते. मी आता तुम्ही कन्व्हर्सेशन बघा आमचं दोघं मायलेकांचं. आणि नेहमीचंच किचनमध्येच मी अभ्यास घेते, स्वयंपाक आणि त्याचा अभ्यास.
तू ऐकच नाही तर मग घरी काऊन राहशील? रोजचे तू शार्पनर नेतस, पेन्सिल नेतस, रबर नेतस, रबर नेतस तर आणस नाही, पेन्सिल नेतस तर अर्धीपेक्षाही कमी करून आणतस. मग असा कसा? म्हणजे 3 दिवसामध्ये तू एक 5 रुपयाची सगळी एक पेन्सिल खतम करशील, हा ना? अभ्यास झिरो, अभ्यास करशील नाही, पेन्सिल शिलू शिलू नाश करशील. असाच करशील?
नाही.
असाच करायचा आहे तुले?
नाही.
अभ्यास करायचा नाही आहे ना?
करेन.
मग ऐकायचा पण नाही आहे माझा?
ऐकेन.
आता मग घरी राहूच नको आमच्या घरी. तू सोनिकाच्या शॉर्पनर ना पेन्सिल शिलतस ना, सोनिकाच्या घरी राहशील.
नाही.
और वो अदनाव तेरी बुक को सब खराब कर देता है ना, बिगाड़ देता है, रब कर देता है, तो उनके घर में रहना तू, हमारे साथ में नहीं रह सकता अभी। रोज रोज तेरा ऐसा ही है, सुनता नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, अपने मन की करता है। अपने मन की करनी है तो हमारे घर में मत रहे भैया। क्यों रहेगा? क्यों रहेगा? कलच तेरे को पेंसिल छील के दी थी और बोली थी किसी के भी शार्पनर से नहीं छीलना है तुझे, अच्छे से ठीक ठाक करके दी थी, सब कुछ ओके करके दी थी, फिर भी ऐसा क्यों सुनता नहीं है? कुछ नहीं, कुछ नहीं। कब सुनेगा? कब सुनेगा? तेरे पीछे बोल बोल के मैं थक जाती हूँ। तेरे पीछे ऐसे लगना पड़ता है, इतना लगना पड़ता है, फिर भी तू सुनता नहीं। फिर हमको तो ऐसा कोई बोलता नहीं, बार बार हमको नहीं बोलते कोई भी। फिर तेरे को बात समझ में क्यों नहीं आती? हाँ, अभी छोटा है कि बड़ा है तू? बड़ा हो रहा है ना रोज के रोज, क्या छोटा हो रहा है? निधि तो भी समझदार है, छोटी सी है तो भी, और तू? ये ज्यादा लाड़ प्यार का नतीजा है, तेरे को ज्यादा लाड़ प्यार करते हैं इसीलिए बिगड़ रहा है तू। अभी सुधर जा, नहीं तो मैं तेरे को बोर्डिंग में डालूंगी, हॉस्टल में, उधर रहना तू। फिर मिलने नहीं आऊंगी ना कुछ नहीं आऊंगी मैं, अकेले रहना उधर। और टीचर डांटेंगी तो टीचर की डांट सुनते बैठना। क्या मंजूर है तुझे? चल लिख अभी, पढ़ पढ़ के लिख, तब स्पेलिंग दिमाग में फिट बैठती है। पढ़ पढ़ के लिखेगा तो। पढ़ पढ़ के नहीं लिखता कुछ नहीं, मुका मुका कर लिखता है और पेंसिल रोज की खराब करता है, रबर रोज का भूल जाता है, गिफ्ट दे देता है बच्चों को। ऐसा नहीं चलेगा भैया, समझ जा। अभी बिना पेंसिल के जाना पड़ेगा। अभी ये पेंसिल खत्म होंगी ना तो मैं दूसरी पेंसिल नहीं देने वाली। रबर भी तूने अभी भूल दिया स्कूल में, तो मैं रबर भी नहीं देने वाली तुझे, समझ जा। समझ रहा है बात को क्या नहीं? नहीं समझ रहा है तो मत समझ, लेकिन अभी तुझे कुछ भी मिलने वाला नहीं, कुछ नहीं मिलने वाला, समझा?
हाँ.
क्या हाँ बोल रहा है? ये दिमाग में बिठा ले या दिमाग में भूसा भरा है क्या तेरे? कोई भी चीज बार बार भी बोलो तो भी नहीं समझ में आती। का पाहतस तसा? का पाहतस? शाळेत का रोज पेन्सिल, रबर, खोडरबर हरवासाठी, शिलावसाठी जातस? हा,
अभी देखते बैठ बाबा तू, मैं तो तेरी नहीं सुनती और तेरी देखती भी नहीं अभी मैं.
देखेंगे.
क्या देखूंगी? तेरे तरफ देखूंगी भी नहीं, तेरा ख्याल भी नहीं रखूंगी, तेरी केयर भी नहीं करूंगी. अभी तू देखते बैठ.
नहीं.
अपने आप से तैयार होना, अपने आप से कपड़े पहनना, अपने आप से नहाना धोना, खाना बनाना, सब अपना काम तू अपने आप से करना.
नहीं.
क्योंकि तेरे को अगले साल मैं हॉस्टल में डालूंगी. इस साल से अभी आदत बना ले.
तू बना.
क्यों बनाऊंगी? तू सुनता है क्या मेरी? सुनता है मेरी?
सुनूंगा.
कब सुनेगा? मैं बुढ़ी हो जाऊंगी तब?
नहीं.
फिर मैं बुढ़ी हो जाऊंगी तब सुनेगा? तब तो बड़ा हो जाएगा. पूरा गधा लड़का है तू. ऐसे गधे लड़के नहीं होना बाबा हमको. हॉस्टल में डाल दूंगी तुझे, तू रहना हॉस्टल में. अभी घर में रहने के लायक नहीं है तू, क्योंकि हमारी बातें सुनता नहीं. टीचर की बात सुनेगा, डांट खाएगा, मार खाएगा, कैसा मैसा खाना खाएगा, तब सुधर जाएगा तू. हाँ हाँ हाँ, मत बोल.